मला आज पण इथं तुनीच नाही आहे. किती दिवसापासून मी इकले तिकले शोधत असते की एक ना एक दिवस मला माझं हिलो मिळेल आणि मग माझं त्याच्यावर प्रेम होईल आणि मग माझं लग्न होईल. पण पण इथं तर तुनीच दिसत नाही आहे. बरोबर आहे ना पलमेतवाला, मी अति तोतली आहे, अति मोटू आहे, म्हणून तो माझ्या छाती एकही मुलगा तयार करून ठेवला नाही आहे. तरी सुद्धा एक ना एक दिवस मला माझा हिलो नक्की मिळेल. थांबून बघते.
मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई आज, प्यार में हद से गुजर जाना है, मार देना है तुझको या मर जाना है।
क्या लगती है हाय रब्बा, क्या दिखती है हाय रब्बा, क्या दिखती है हाय रब्बा, क्या चलती है हाय रब्बा।
अरे बापरे, किती जोरात पडलो मी, किती जोरात लागलं मला.
अरे तुला लागलं का?
लागलं म्हणजे अरे बापरे, किती जोरात लागलं मला इथं. फार बरं झालं मी चेपकलो असतो तर.
ए, तुदल तेपकला असतात ना तर मी तुला हवा भलून भलून उगवून टाकली असती.
हा, हवा भलून भलून फुगवून टाकली असती आणि तुझ्यात हलका मोतू बनवून टाकली असती.
नाही तसे तत्ती ना ती केली, कारण तू अताय दिली असलास ना तरी माझ्या छाती खूप सुंदर आहेत.
अबे हे तर डायरेक्ट बोलते बे. म्हणजे मी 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 खूप सुंदर आहो, मी खूप सुंदर आहो.
हा.
अबे पण हिला जर घरी नेलं तर माझ्या आजा का म्हणल, कोटचा मेटाडू आणलास म्हणल.
अरे कसला विचार करतो तू?
काही नाही. तुझं नाव काय आहे?
माझं नाव, माझं नाव की नाही अं, बुलबुल.
हा, बुबुल,
बुल बुलबुल
फुफुल.
बुलबुल.
अच्छा अच्छा अच्छा, बुलबुल बुलबुल. बरं, तुझं लग्न झालं?
इथं
इथं नाही, इथं नाही. ते शुभमंगलम सावधान, लग्न लग्न.
इथं
अरे इथं नाही, शुभमंगलम सावधान, लग्न लग्न.
इथं.
अच्छा, म्हणजे नाही झालं.
हा, मी तुवालीत आहे.
तू आलीच आहे.
हम्म.
माझ्याही सातबारा कुवाराच आहे. अबे पण माझा आजा कोचा लोलर आणलास म्हण.
पले काय बुलबुल करतो तू?
हा? काही नाही.
आ, मला थांब, तुझं नाव काय आहे?
हा, माझे नाव माझे नाव गोलू.
हा, डोलू
ढोलू नाही, गोलू गोलू.
डोलू डोलू
दोन वेळ नाही, एकच वेळ गोलू.
डोलू.
हा,
तुझं लग्न झालं का?
माझे लग्न नाही, माझे लग्न नाही झालं.
म्हणजे तू तुम्हाला आहे?
हो, कुवारा तो.
अरे बापरे, मग मला सांग डोलू, मी तुला कधी भेटते?
हा. पण माझ्या आजा का म्हणाल, जाऊ दे आजा चुलीत. दोन दोन बायका त्या दिवशी स्वप्नात आल्या होत्या. होऊ शकते देवानं दोन बायको ती एकच बायको करून पाठवलं असं. चुलीत जाऊ आजा इले.
अरे काय बोलती तू?
तू तू मला खूप आवडली.
मी तुम्हाला तुला आवडली?
हो
मग तू माझ्यावर प्रेम करतील?
हो, मी तुझ्यासोबत प्रेम पण करीन आणि तुझ्यासोबत लग्न पण करीन.
तू माझ्याशी लग्न पण करतील?
हो करीन.
अरे बापरे गन्नाया, किती खुश आहे मी हा. डोलू, मग थांब ना, आपण लग्न केव्हा करू?
आपण लग्न करू आणि तुला छानपैकी फिरायला घेऊन जाईन.
कुठं?
ओ मेरी मैना सुन मेरा कहना, ओ मेरी मैना सुन मेरा कहना, अग चल जाऊ जोडी ना, अग चल जाऊ जोडी ना, माझे सजने ग जोडी ना, माझे सजने ग जोडी ना, ओ मेरी मैना सुन मेरा कहना, ओ मेरी मैना सुन मेरा कहना, चल जाऊ जोडी ना, अग चल जाऊ जोडी ना, माझे सजने ग जोडी ना, माझे सजने ग जोडी ना, मुंबईच्या चौपाटीवर भेलपुरी चारीना, सजने भेलपुरी चारीना. मुंबईच्या चौपाटीवर भेलपुरी चारीना, सजने भेलपुरी मी तुझा राजा तू माझी मैना, मी तुझा राजा तू माझी मैना, चल जाऊ जोडीनं, आता चल जाऊ जोडीनं. माझे सजने ग जोडीना मुंबई फिरवीना, माझे मुंबईच्या टाकीज मध्ये सिनेमा दाखवीना, सजने सिनेमा दाखवीना. मुंबईच्या टाकीज मध्ये सिनेमा दाखवीना, सजने सिनेमा दाखवीना. तू माझी राणी मी तुझा राजा, तू माझी राणी मी तुझा राजा, चल जाऊ जोडीना, अगं चल जाऊ जोडीना. माझे सजने ग जोडीना मुंबई फिरवीना, माझे सजने ग जोडीना मुंबई फिरवीना. ओ मेरी मैना सुन मेरा कहना, ओ मेरी मैना सुन मेरा कहना, चल जाओ जोडीना, अब चल जाओ जोडीना. माझे सजने ग जोडीना मुंबई फिरवीना. शाबास, एक नंबर जोडी जमेल आपली.
डोलू, डोलू, आता मी तुला एक बोलू?
हा हा,
I love you.
I love you too.
Dolu, Dolu, मला थांब ना, आपण लग्न केव्हा करू?
मी एक काम करतो, मी ना माझ्या आजोबाला घेऊन उद्याच तुझ्या घरी येतो.
आजोबाला घेऊन का त्याला? तू की नाही तुझ्या मम्मी पप्पाला घेऊन ये.
माझे मम्मी पप्पा नाही आहे.
हा, तुला मम्मी पप्पा नाही आहे?
हम्म. नाही आहे.
बोलव तुझे मग की नाही तू तुझ्या आजोबालाच घेऊन ये.
हा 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 हा.
पण सांगू डोलू, तू लवकर येतील हा, कारण आता आपलं प्रेम होऊन पाच दहाच मिनिटं झाले, पण तरी सुद्धा मी तुझ्याशिवाय एकही मिनिट लावू शकत नाही.
आणि मी सुद्धा एक सेकंद राहू शकत नाही.
पण तू केव्हा येतील मग माझ्या घरी?
मी उद्याच येतो माझ्या आजोबाला घेऊन.
बोल्या, अरे गोलू,
अले कोणीतरी तुला डोलू डोलू म्हणून आवाज देतोय.
बुलबुल, तू तू लवकर जा, तू लवकर जा इथून.
हा कशाला?
अरे माझा आजा आहे, माझा आजोबा जर इकडे आला ना माझ्या सोडून आपला जोडल.
असू दे, माझी भेट करून दे ना तुझ्या आजोबा.
नाही बाबा नाही, बहुत खतरनाक माणूस आहे. तू जा बाबा, तू जा, मी माझ्या नाही, माझा आजा बहुत भयानक आहे, माझा लग्न तोडून टाकून आपलाच जोडल तो.
अरे घाबरतोस कशाला तू? बरं बरं मी आता जाते, पण तू उद्या लवकर ये. हा मी सगळी तयारी करून तुझी वाट बघेन.
लवकर ये.
हा डोलू, आता मी येऊ मग?
हो हो,
बाय. हा
बाय
डोलू बाय. हा उद्या नक्की ये.
बाय बाय
हा डोलू.
बाय. जाऊ दे, आजाच्या भरोश्यावर राहिलो असतो तर कुवारात मेलो असतो. जा देवा, कशी असं पण डोराभर दिसो, बायको भेटली.
का करतील बे इथं? चल लवकर, भांड्या घासाच्या, झाडझूड करायच्या, काम काय धंदे आहेत का नाही? चल.
नाही आजा, मी आजपासून भांडे धुणार नाही, कपडे धुणार नाही आणि झाडझुडही करणार नाही.
हा हा कोण करेल ते?
बायको पाहिलो तुझ्यासाठी.
कोणासाठी? शाबास शाबास रे माझा नातू. किती दिवसाच्या मनात आहे तुला बायकोपेक्षा आजीची जास्त गरज आहे. आता जातो नवीन कुर्ता आणि धोती.
ए खेडम्या, तुझ्यासाठी नाही माझ्यासाठी. बायको म्हणला का तातूर मुतूरच करते खेडमा.
किती फेकला ना तो आज बे. हा घरामध्ये असा बुढा माणूस असताना जवान लग्न करून राहिला का? माझ्यानंतर तुझा नंबर काय येणारच नव्हता का?
नाही नाही, तुझ्यावर अजिबात भरोसा नाही. पाय आजा, मी पोरगी पसंत केलो, मी तिलेच बायको करीन. हो मी तिलेच बायको करीन.
हा कोण सांगले तुला बायको पसंत केलास तू?
मी मी पसंत केलो.
म्हणजे माझ्या घर हजरी तू बायको पसंत केलास?
का तू तुला पसंत करावं लागेल, मी तिलेच बायको करीन आजा. पाय ना, जर तू माझ्या तिच्यासोबत लग्न नाही लावून दिलास ना आजा, मी घर सोडून चालला जाईल.
हा तर का धमकी देऊन राहिला?
धमकी नाही आजा, मजा करू नको नेऊ.
हो धमकी देऊन राहिलास का बोला तू?
पाय आजा, मी खरीच चालला जाईन बरं.
हो जा, थांबा, घर सोडून जातो म्हणते, जसं काय बायको भेटणारच नाही.
मग खेळ मी आता एकटा. काय घर नाही, मी तिलेच बायको करीन.
अबे तर जाऊन हो हो ना तर काय घरावर बोंबलत आलास?
जाऊ ना आजा, आता जाऊ.
ते शांती बोंबलत आली तुझ्या नातवाना म्हणते खांडी फोडून एवढा पाणी नेलं म्हणते चोरून.
शांती बोंबलत आली.
हो हो
आता थोडासा पाणी जात होता राजा पाटाना, थोडासा बुडूक लावलो तर का झाला का?
हा अबे पण तिच्याच खांड्याला काय भुडूक लावलास बे तू?
म्हणून तुले दहा जण म्हणतो का वावरात बोर मार्गा बोर मार्गा, तर बोर मारून देतेस का?
मारून यंदा बोर, दोन बोर फेल झाला, तिसरी मारून.
आता ज्याची पाणी आहे त्याची मारणं खेळण्या बोर.
अबे ते का माझ्या डोळ्याला दिसतं का अंदरचं पाणी?
तर ज्याच्या डोळ्याला दिसते त्याला यांना त्याची बोर मार.
हो मारून सांगते जसा.
मारून हो आजा, आता जातो, भांडे कपडे लत्ते सफा धुतो आजा, धुतो आजा.
हा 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 जा जा जा.
जातो आजा.
हरकंड्या नातू माझा, का माझ्यानंतर याचा नंबर काय येणारच नव्हता का? मी का म्हणलो मला पाहिजे कशी असं डोरापर दिसो आपली होता आपली हो सांगते जसा ना. हा नाही करून देईल तर घाबरतो का मी? कालच कालच आमच्या गावामध्ये मुनारी झाली, तहसील मध्ये का ना बायका आल्या आधार कार्ड जमा करा म्हणते.
जातो, आधार कार्ड जमा करतो ना, दोन बायका घेऊन येतो. नाही, माझ्या आजा याच्या लग्नात, नातवाच्या लग्नात माझ्या आजाच्या बायका नाचल्या तर मी हो. बस, चला रे बुड्या बाड्या, तहसील मध्ये बायका आल्या, बायका, आधार कार्ड जमा करा. आणि हो, साठ पासष्ट वयोगटातीलच पाहिजे. जास्तीची वय वाढवून आणले तर तुमचे बायको तहसीलदार उचलून ने. चला रे बुड्या बाड्या, तहसील मध्ये बायका आल्या.